नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज ज्या पद्धतीनं ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा विषय आपल्यासमोर येतोय ना, तो विषय पाहिल्यानंतर डोक्याला थक्क होण्याची वेळ आलेली आहे. कारण ज्या पद्धतीच्या ईडीच्या प्रवेशानंतर म्हणजे ईडी या तपासामध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीनं या ईडीनं एक नवीन कलाटणी देऊन खऱ्या अर्थानं ज्ञानराधाचा जो उगम होता किंवा ज्ञानराधाला ज्या पद्धतीने स्थापित करण्यात आलं होतं किंवा ज्ञानराधा स्थापित केल्यानंतर पुढचा जो भाग त्यांनी सुरेश कुटेने आपल्या डोक्याने रंग रंगवला होता, त्या रंगवल्याचे खरे परिणाम आता समोर येत आहेत. जेव्हा सुरेश कुटे हा विषय एक सर्वसामान्य माणूस, राधा क्लॉथ सेंटरचा एक मालक, राधा ज्ञानराधा पतसंस्था स्थापन करून सामाजिक वलयामध्ये आपली एक मेहरत मूळ म्हणजे आपल्या सामाजिक जीवनाला सुरुवात करतो आणि आर्थिक विषयातला एक सगळ्यात चांगला एक पर्याय म्हणून बीड शहरामध्ये त्याला पाहिलं गेलं. परंतु जेव्हा या या गोष्टीचा परिणाम ज्या पद्धतीने याच्या पद्धतीची फळं वाढत गेली किंवा ही संस्था वाढत गेली, त्या पद्धतीचे ह्याचे हव्यास सुद्धा वाढत गेले आणि हव्यास एवढे वाढले की सामाजिक विषयांना कशा पद्धतीने याने आपल्या हातात धरून आपली परिस्थितीही सुधारण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्या स्वतःच्या विषयाशी आपली कशा पद्धतीने आपली धूर्त नीती ही आपल्या पदरात पडेल याच्याकडेच यांचा केंद्रबिंदू होता, हे स्पष्ट झालंय. मला थक्क जेव्हा वाटलं की जेव्हा फॉरेनमध्ये यांनी शेल कंपन्या उघडून स्वतःची जे I P O म्हणजे जवळपास शेअर मार्केटमध्ये यांनी ज्या पद्धतीनं उतरण्याचा प्रयत्न केला होता, पण म्हणतात ना, नियतीला मान्य नसतं. धूर्तपणे केलेले कामं आणि धूर्तपणे आखण्यात आलेल्या योजना कधीही पत्त्यावर पडत नाहीत. जर तुमचा भाव आणि तुमची नीती जर सरळ आणि व्यवस्थित असेल ना, तर परमेश्वर तुमच्या मागे येऊन अवतरतो आणि तुमच्या प्रत्येक कामाला मदत करतो. परंतु जेव्हा तुमचा विषय जर स्वतःच्या स्वार्थासाठी असेल आणि स्वतःपुरता या गोष्टीचा विचार करून तुम्ही जर ही सगळी संकल्पना आखत असताल ना, तर शंभर टक्के नियती तुमचा घात करते आणि तीच परिस्थिती आज ज्ञानराधावर म्हणजे सुरेश कुटेंवर आलेली. जेव्हा या I T I T म्हणजे इन्कम टॅक्सच्या जेव्हा रेड सुरू झाल्या, तो पिरियड त्यांचा सगळ्यात मस्त पिरियड होता, म्हणजे तो कालखंड त्यांच्यासाठी खूप सुवर्ण कालखंड होता. त्यावेळेस त्यांच्या सगळ्या प्रक्रिया शिजत आलेल्या होत्या आणि त्या शिजलेल्या प्रक्रियेवर फक्त आता फोडणी द्यायची वेळ, आणि त्यावेळेसच नेमकं इन्कम टॅक्सनं आपली दस्तक त्यांच्या दरवाज्यात दिली.
जेव्हा सुरुवातीला इन्कम टॅक्सचा विषय समोर आला तेव्हा सर्वसामान्य लोकांना वाटलं की ठीक आहे की या गोष्टी घडामोडी सर्व व्यापार व्यापारी प्रतिष्ठानमध्ये किंवा उद्योजकांसोबत घडत असतात, परंतु याचा इतका दूरगामी परिणाम होईल हे कुणालाही स्वप्नात वाटलं नव्हतं. पोलिसांच्या तीन महिन्याच्या तपासामध्ये पोलीस फक्त ज्ञानराधाचे ठेवीदार आणि ज्ञानराधामध्ये झालेले घोटाळे हाच विषय तपासत होते. पण ईडीमध्ये जेव्हा ईडीचा प्रवेश या तपासामध्ये झाला तेव्हा फॉरेन फंडिंगच्या संदर्भातून यांनी उभारलेल्या शेल कंपन्या आणि या शेल कंपन्याच्या माध्यमातून त्यांनी जे I P O code मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला होता सुरेश कुटेने, जेव्हा जर I P O code मिळाला असता तर अख्खा भारत यांनी धुतला असता. कारण की वाढत्या ज्या पद्धतीचा डोलारा सुरेश कुटेंनी मार्केटिंग पॉलिसी यूज करून वापरला होता, म्हणजे त्यांच्या जर कॉर्पोरेट त्यांच्या मीटिंग्स बघितल्या ना तर टाटा अंबानीला सुद्धा तोंडात बोट घालावं लागेल अशा पद्धतीच्या कॉर्पोरेट मीटिंग्स होत्या. त्यांचा राहण्याचा जो status living living of status होता ना ते आज नीता अंबानीच्या तुलनेनं तुलनेनं त्याची बराबरी केली तर तिलाही लाजवेल असाच यांचा राहण्याचाही लिव्हिंग स्टेटस होतं. मग ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी ज्या ॲटमॉस्फिअर तयार केलं होतं, वातावरण तयार केलं होतं, त्याच्या मागच एकच उद्दिष्ट होता की साम आर्थिक क्षेत्रामध्ये आपण या आपण किती उंच आहोत आणि आपण कशा पद्धतीने मोठे असण्याचा भास लोकांना दाखवल्यानंतर लोक काय कशा पद्धतीने आपल्या पदरात पडतात. आणि ज्ञानराधाबद्दल हेच झालं. जेव्हा त्यांनी या प्रतिष्ठेंना वापरायला सुरुवात केली तेव्हाच त्यांच्याकडे डिपॉझिटरची संख्या वाढली. म्हणजे भारतात म्हणतात ना की चिं चिंध्याने चिंध्या नेसून सोनं विकायला बसलो गर्दी काय येईना, पण सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलो गर्दी हटता हटेना. हीच परिस्थिती ज्ञानराधाच्या बाबतीत झाली. स्वतःच्या कॅपिटलच्या बाबतीत जर विचार केला तर सुरेश कुटे यांचा दहा पैशाचा सुद्धा कॅपिटल ह्यामध्ये म्हणजे या उद्योग समूहाच्या हिशोबाने दहा पर्सेंट सुद्धा कॅपिटल त्याचं स्वतःचं नसेल. पण ते म्हणतात ना की ज्या पद्धतीनं तुम्ही दिखावा करताल, ज्या पद्धतीने तुम्ही मार्केटिंग पॉलिसी यूज करताल किंवा बाजारपेठेतले फंडे तुमचे वापरले जातात ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने तुमच्याकडं पैशाचा रोख वाढतो. आणि हेच सगळ्यात मोठं कारण ठरलं. जर सुरेश कुटेंचं जर पन्नास टक्के किंवा साठ टक्के जर भांडवल स्वतःचं असलं असतं तर इतकी दयनीय अवस्था सुरेश कुटेंवर आली नसती. तर ईडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आता तपासाचा वेग चालू आहे, तपासाची भूमिका चालू आहे, त्याच्यामध्ये अनेक कंगोरे उघडत आहेत. आता या पद्धतीने जेव्हा गंगापूरच्या फॅक्टरीवर ईडीने रेड केली, तिरुमला ऑइलमध्ये ईडीने रेड केली, ज्ञानराधामध्ये ईडी ईडीने रेड केली, या रेड्समध्ये या सगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट्स जे पोलिसांनाही मिळाले नाहीत ते ईडीच्या हाती लागलेले आहेत.
त्यामुळे पी एम एल ए ॲक्टप्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमाने. आणि आता हा गुन्हा दाखल झाल्यामुळं आता पुढच्या भूमिका या ईडीच्या हाताने कशा पद्धतीने या गोष्टीचे अजून काय उजाळे आहेत, यामध्ये किती किती लोकांचे मास्टर माइंड या प्रक्रियेमध्ये लपले दडलेले आहेत, आता या सगळ्यांचा खुलासा होईल. आणि ज्या पद्धतीने ईडीचा दचका ठेवीदार घेतायत ना, तर ज्यांचे पैसे हे वाईट आहेत, ज्यांचे पैसे हिशोबी आहेत, त्यांना यांचा दचका घेण्याची गरज नाही. ते म्हणतात ना की जर तुम्हाला तुम तुम तुमचं जर पांढरं असेल ना तर कोणीही कितीही काही करू द्या, त्याच्यावर चिखलफेक करून डाग निर्माण करू शकत नाही. परंतु जर तुमच्या मनीषेमध्ये जर हे पैसे सरकारपासून लपवायची जर भूमिका ठेवून तुम्ही जर त्या ठिकाणी डिपॉझिट केले असतील असतील ना, तर शंभर टक्के तुम्हाला भिण्याची गरज आहे. या सगळ्या वलयामध्ये आता ईडी काय काय प्रताप दाखवील हा येणारा काळच ठरवेल किंवा येणारी तपास यंत्रणाच आपल्याला समोर येईल. पण पाहूया कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीचे अजून कंगोरे उघडतायत आणि पुढच्या प्रतीक्षेत राहूया की सामाजिक परिस्थिती. सर्व सर्व व्ह्युअर्सला माझी कळकळीची विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलला आपल्या शेअर केलं नसेल त्यांनी कृपा करून माझ्यावर एवढे एक चांग बंधुत्वाच्या नात्याने माझ्यावर ही एक कृपा करावी एवढी विनंती करतो. नमस्कार.